भारतीय लोकशाही पुढील आव्हाने आपल्याला ह्या ठिकाणी पाहायचं आहे किंवा लोकशाहीसमोरील आव्हाने, त्याची एक्सरसाइज आपण ह्या ठिकाणी पाहतोय. पहिला प्रश्न आहे, लोकशाहीमध्ये डॅश डॅश निवडणुकीत सामील होऊन सत्तेत प्रवेश करतात. कोण करतं बेटा? राजकीय पक्ष करतात. जगातील सर्वच लोकशाही राष्ट्रापुढील मोठे आव्हान म्हणजे डॅश डॅश होय. तर याचं जो उत्तर येतं तो येतं ह्या ठिकाणी पहा, लोकशाहीची पाळेमुळे आणखीन खोलवर जाणे नेणे हा त्या ठिकाणचा काय आहे सर्वात मोठा क ऑप्शन म्हणजे आव्हान आहे असे म्हटलं जातं. ठीक आहे, हे दोन आहेत. त्यानंतर पुढे पहा बेटा, पुढील विधाने चूक की बरोबर ते स्पष्ट करा. लोकशाही टिकवण्यासाठी दक्ष राहावे लागते. हो, हे विधान बरोबर आहे, कारण लोकशाही व्यवस्था केवळ शासकीय पातळीवर असून चालत नाही, तर ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. लोकशाहीतील लोकांचे हक्क, स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी सतत जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात. भ्रष्टाचार, हिंसा, गुन्हेगारीकरण यासारख्या लोकशाहीला आव्हान देणाऱ्या समस्या वेळीच नष्ट कराव्या लागतात. त्यासाठी लोकांना शासनालाही सतत दक्ष राहावे लागते. बघा काय म्हणलं बेटा, लोकशाही व्यवस्था केवळ शासकीय पातळीवर असून चालत नाही, तर ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. लोकशाहीतील लोकांचे हक्क, त्यानंतर त्यांचे जे काही स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी सतत जाणीवपूर्वक प्रयत्न केलं पाहिजे. म्हणजे रोजगाराचा हक्क असेल, शिक्षणाचा हक्क असेल, व्यापार करण्याचा हक्क असेल, हे वेगवेगळ्या प्रकारचे हक्क येतात. भ्रष्टाचार, हिंसा, गुन्हेगारीकरण यासारख्या लोकशाहीला आव्हान देणाऱ्या समस्या वेळीच नष्ट कराव्या लागतात. त्यासाठी लोकांना आणि शासनालाही सतत दक्ष राहावे लागते. ओके, आता पहा बेटा, दुसरा जो प्रश्न आहे, डाव्या उग्रवादी चळवळीत आज शेतकरी व आदिवासी यांच्या समस्यांचे महत्त्व वाढत आहे. हे विधान चूक आहे, कारण जमीनदारांनी शेतकरी आणि आदिवासी यांच्या जमिनी बळकावल्या. बेटा जमीनदार जे सावकार लोक, त्यांनी काय केलं, व्याजी पैसे देऊन त्यांची शेती, आदिवासी लोकांची जमिनी बळकावल्या. यामुळे हा अन्याय दूर करून भूमिहीनांना जमीन परत मिळवून देणारे देण्यासाठी नक्षलवाद्यांनी म्हणजे डाव्या उग्रवाद्यांनी चळवळ त्या ठिकाणी सुरू केली. परंतु मूळ उद्देश बाजूला राहून पडून ही चळवळ सरकारविरोधात हिंसक कारवाई करू लागली, पोलिसांवर हल्ले करू लागली. हिंसेलाच अधिक महत्त्व आले, म्हणून डाव्या उग्रवादी चळवळीत आज शेतकरी व आदिवासी यांच्या समस्यांचे महत्त्व कमी झाले आहे. तिसरा, निवडणुकीतील भ्रष्टाचारामुळे लोकांचा लोकशाही प्रक्रियेवरचा विश्वास उडू शकतो. हे विधान बरोबर आहे का बेटा? कारण लोकशाही मजबूत करण्यास बन बनवण्यासाठी न्याय व खुल्या वातावरणात निवडणुका होणे आवश्यक असते. परंतु काही वेळा निवडणूक प्रक्रियेत मोठा भ्रष्टाचार होतो. बनावट मत मतदान होणे, डबल मतदान म्हणतात त्याला, बोगस मतदान, मतदानासाठी पैसे या वस्तूंचे वाटप होणे, मतदार व मतपेट्या पळवून नेणे असे प्रकार वाढत जातात. त्यामुळे लोकांचा लोकशाही प्रक्रियेवरचा विश्वास त्या ठिकाणी बेटा का होतो, उडून जात असतो.
ठीक आहे, आता पुढचा प्रश्न आहे बेटा, थोडक्यात टिपा लिहा. डावे उग्रवादी डावे उग्रवादी भूमिहीन शेतकरी, आदिवासी यांच्यावर जमीनदाराकडून होणारा अन्याय दूर करून त्यांच्याकडील जमीन बळकावण्यासाठी पश्चिम बंगाल या राज्यात नक्षलवादी चळवळ सुरू झाली. या चळवळीवर मार्क्सवादाचा प्रभाव असल्याने त्यांना डाव्या विचारसरणीचे म्हणून संबोधले जाते. सुरुवातीच्या उद्दिष्टापासून भरकटत जाऊन ही चळवळ आता उग्रवादी बनली आहे. शेतकरी, आदिवासी यांना न्याय देण्याऐवजी ही चळवळ सरकारला हिंसक पद्धतीने विरोध करीत आहे. राजकीय नेते, पोलीस, लष्कर यांच्यावर सशस्त्र हल्ले केले जात आहेत. त्याच्या पुढचा बेटा पहा बरं का, भ्रष्टाचार. भ्रष्टाचार कायद्याचा भंग करून वाजवीपेक्षा अधिक पैसे घेणे, म्हणजे जेवढा काही लागणारा पैसा त्याच्यापेक्षा अतिरिक्त पैसा घेणे, दुसऱ्यांना नाडणे, अडवणे किंवा त्या फसवणे याला भ्रष्टाचार असे म्हणतात. भ्रष्टाचार केवळ आर्थिक स्वरूपाचाच असतो असे नाही, तर सामाजिक भ्रष्टाचार असू शकतो, राजकीय असू शकतो, धार्मिक, सरकारी पातळीवर सर्वात असा सर्वत्र होणारा भ्रष्टाचार असतो. अधिकारांचा गैरवापर हाही भ्रष्टाचारच आहे किंवा असतो. निवडणुकीतील गैरवापर किंवा गैरप्रकार, लाच देणे वा स्वीकारणे, मालाची साठवणूक करून अधिक किमतीला विकत विकणे, म्हणजे कधी कधी काय करतात, घरामध्ये माल ठेवतात आणि त्याला काय करतात, दाम दुप्पट करावा म्हणून काही काळासाठी ठेवणार आणि ज्यावेळेस मार्केटमध्ये तुटवडा येतो त्यांना बाहेर काढतात. हे पण भ्रष्टाचारच येते बेटा. भारतात सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रात भ्रष्टाचार ही मोठी समस्या बनलेली आहे. वाढत्या भ्रष्टाचारामुळे लोकांचा लोकशाहीवरील विश्वास सुद्धा या ठिकाणी उड उडू लागलेला आहे. पुढील संकल्पना चित्रे ह्या ठिकाणी काय करा म्हणलं, पूर्ण करा. हा मार्च दोन हजार वीसला पडलेला प्रश्न आहे, त्यामुळे आपण ह्याला घेऊया बेटा. ठीक आहे, पहा लोकशाहीची मूल्ये काय असतात? विकास, बंधुता, न्याय, मानवता, समता, स्वातंत्र्य हे लोकशाहीची मूल्य असतात. आणि दुसरा जो आहे की लोकशाही समोरील सामाजिक आव्हाने काय आहेत? बेरोजगारी, व्यसनाधीनता, गरीब श्रीमंत यांच्यातील वाढती दरी, जातीयता आणि दुष्काळ. ओके, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण योजना ह्या पहा, जात जनहितासाठीचे शासकीय उपक्रम कोणते कोणते आहेत? सर्व शिक्षा अभियान, सर्वांना शिक्षण मोफत प्राथमिक, महाराष्ट्र महात्मा गांधी राष्ट्रीय ग्राम रोजगार योजना, त्याला मनरेगा म्हणतो, स्वच्छ भारत अभियान, ग्राम समृद्धी योजना, प्रधानमंत्री सडक योजना, प्रधानमंत्री जन औषधालय, हे खूप आहेत रे बेटा. भारतीय लोकशाही समोरील आमा आव्हाने जमाव जमातवाद, दहशतवाद, वाढता उग्र नक्षलवाद, भ्रष्टाचार, सामाजिक आव्हाने, राजकारणाचे गुन्हेगारीकरण. ओके, आता पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. भारतात लोकशाहीच्या यशासाठी कोणत्या बाबी आवश्यक आहेत? भारतात लोकशाहीच्या यशासाठी पुढील बाबींची आवश्यकता आहे. लोकशाही निर्णय प्रक्रियेत सर्वधर्मीय, धार्मिक, वांशिक, भाषिक व जातीय गटांना सहभाग होण्याची संधी मिळाली पाहिजे. राजकारणाचे गुन्हेगारीकरण रोखण्यासाठी कडक शिक्षा असणारे कायदे असावेत व असे गुन्हेगारीकरण रोखणारी स्वतंत्र न्यायालये असावी. बघा बेटा, राजकारणाचे गुन्हेगारीकरण रोखण्यासाठी कडक शिक्षा असणारे कायदे असावेत, असे गुन्हेगारीकरण जे काही रोखणारे स्वतंत्र न्यायालय त्या ठिकाणी असावीत. केवळ शासकीय, राजकीय म्हणजे काय बेटा, राजकार राजकारणाचे गुन्हेगारीकरण म्हणजे काय, जे काही राजकारणी लोक असतात, जे निवडणुकीला थांबतात, त्यांच्या माध्यमाने जे काही होणारे काही गुन्हे असतात त्याला आपण राजकारणाचे गुन्हेगारीकरण म्हणूया. मोठ्या प्रमाणात आज पाहतो इलेक्शनला हे गुंड लोकच त्या ठिकाणी थांबतात आणि निवडून येतात. केवळ शासकीय नव्हे तर सामाजिक आणि वैयक्तिक पातळीवरही लोकशाही यशस्वी होण्यासाठी प्रयत्न व्हायला हवेत. शासन व्यवहारात सर्व पातळ्यावरील नागरिकांचा सहभाग वाढला पाहिजे. जो काही शासन व्यवहार आहे त्याच्यामध्ये सर्व जे पातळ्यावरील नागरिकांचा जो सहभाग आहे त्यामध्ये वाढला पाहिजे. सर्व नागरिकांनी शासनाच्या व्यवहारामध्ये सहभाग घेतला पाहिजे. राजकारणाचे गुन्हेगारीकरण झाल्यामुळे कोणते परिणाम होतात? राजकारणामध्ये पैसा आणि गुंडगिरी यांचे महत्त्व व वर्चस्व वाढते. नंबर एक. निवडणुकीच्या वेळी हिंसाचाराचा वापर होऊन मुक्त वातावरण नि वातावरणात निवडणुका घेणे अशक्य होते. दहशते दहशतीचे वातावरण निर्माण होऊन शासन व्यवहारात लोकांचा सहभाग कमी होतो. सहिष्णुता संपते. यामुळे लोकशाही विकसित होत नाही, लोकशाहीचा विकास होत नाही. राजकीय प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी कोणते प्रयत्न केले जातात? एकोणीसला पडलेला प्रश्न आहे. निवडणुका खुल्या आणि न्याय्य वातावरणात घेण्यासाठी स्वतंत्र निवडणूक यंत्रणा निर्माण केली जाते. राजकारणाचे गुन्हेगारीकरण रोखण्यासाठी कडक शिक्षा देणारे कायदे निर्माण केले जातात. राजकारणात आणि निवडणुकीत भ्रष्टाचार होऊ नये म्हणून कायदे निर्मित केली जाते कायदे निर्मिती केली जाते. भ्रष्टाचारी, गुन्हेगार अशांना दोन वर्षापेक्षा जास्त कालावधीची शिक्षा झाली असल्यास राजकीय प्रक्रियेत सहभागी होण्यास न्यायालयांची बंदी घातली आहे. काय म्हटलं बेटा, जर समजा दोन वर्षापेक्षा जास्त कालावधीची शिक्षा झालेली असेल असे राजकीय म्हणजे प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकत नाहीत किंवा निवडणुकीला असे व्यक्ती थांबू शकत नाहीत. ओके, ह्या ठिकाणी आपली पूर्णपणे एक्सरसाइज संपलेली आहे. I hope सर्वांना कळलं असेल, आवडलं असेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण ह्या ठिकाणी शेअर करा. Thank you so much.